तर प्रॉब्लेम या ठिकाणी पहिला घेतोय आपण दिशेचं. तर याकरता पायथागोरसचा प्रमेय तुम्हाला लक्षात पाहिजे. पायथागोरस प्रमेय काय? कर्णाचा वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. तर यावरचं एक्झाम्पल, सीता उत्तरेकडे 6 किलोमीटर गेली, मग आपण दाखवणार उत्तरेकडे 6 किलोमीटर गेली, पुन्हा उजवीकडे वळून 8 किलोमीटर गेली, म्हणजे त्या डायरेक्शनला 8 किलोमीटर गेली, तर ती मुख्य ठिकाणापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला असेल या प्रकारचा प्रॉब्लेम. तर मुख्य ठिकाणापासून याला मग आपला रेषा दिलेली नाही तर आपण डॉटेड लाईनने जॉईन केली, याचा अर्थ तुम्हाला कर्ण काढायचा आहे. इकडची बाजू 6, वरची बाजू 8. कर्णाचं जर सूत्र लावलं तर कर्णाचा वर्ग, याचा अर्थ 8चा कर्णाचा वर्ग बरोबर 8चा वर्ग अधिक 6चा वर्ग, म्हणजे 64 अधिक 36 बरोबर 100, हे झालं कर्णाचा वर्ग. याचा अर्थ कर्ण बरोबर किती आला आपलं वर्गमूळ घ्या, म्हणजेच 10. म्हणजे मुख्य ठिकाणापासून ती 10 किलोमीटरला आहे आणि कोणत्या दिशेला, तिथे जर सिस्टीम तुम्ही काढली असेल तर त्यांची दिशा कोणती, इकडची वायव्य, वरची तुमची उत्तर, ती त्या दिशेला गेलेली आहे. याचा अर्थ वायव्य, त्यानंतर तिकडं ईशान्य, म्हणजे मुख्य ठिकाणापासून ती ईशान्य दिशेला असेल.